नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसात अनेक मराठी कलाकारांनी त्यांच्या नव्या घराची स्वप्नपूर्ती केल्याचं पाहायला मिळालं. अशातच स्टार प्रवाहवरील लोकप्रिय अभिनेत्रीनेही तिचं मुंबईत दुसरं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. ही अभिनेत्री म्हणजे माधवी निमकर. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेल्या माधवी निमकरनं मुंबईमध्ये हक्काचं दुसरं घर खरेदी केलं असून याबद्दलची खास पोस्ट अभिनेत्रीने आपल्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. माधवी निमकर सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. ती तिच्या आयुष्यातील खास गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करत असते. अशातच माधवीनं तिच्या मुंबईतल्या दुसऱ्या नव्या घराचे काही खास फोटो शेअर केले आहे. नव्या घराच्या फोटोसह माधवीनं आनंदी भावना देखील व्यक्त केल्या आहेत. सध्या अभिनेत्रीच्या पोस्टवर कलाकार मंडळींनी शुभेच्छा आणि कौतुकाचा वर्षाव केला आहे.